सांगान तुमका पटाची नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. वडाच्या पानाच्यो करू खोलप्यो, आंब्याच्या तोरांची करू भेतका. वडाच्या पानांच्यो करू खोलप्यो, आंब्याच्या तोरांची करू भेतका. गनो आणि तिळाचा त्याल, मनो आणि तिकटाची भुकटी. गनो आणि तिळाचा त्याल, मनो आणि तिकटाची भुकटी. पांडगो झील दुकानदाराचो, तो आणि गुळाचो खडो. पांडगो झील दुकानदाराचो, तो आणि गुळाचो खडो. मीठ मात्र पाजारलाला, ता असायचा मी आणलाला. मीठ मात्र पाजारलाला, ता असायचा मी आणलाला. घरातल्यांका दडवून दडवून गवत कुड्यात खिरमाट करू. घरातल्यांका दडवून दडवून गवत कुड्यात खिरमाट करू. तेव्हाच्या त्या खिरमाटाची चव आताच्या बेडेकराच्या लोणच्याक नाही. तेव्हाच्या त्या खिरमाटाची चव आताच्या बेडेकराच्या लोणच्याक नाही. पण आता आम्ही मोठे झालो, खिरमाट करू आमका सवडच नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. मातयेच्या कुंडल्यात दूध तापव, मातयेच्या कुंडल्यात दूध तापव. साय जाय इरजानाक, दूध जाय चाय पाणयाक. साय जाय इरजानाक, दूध जाय चाय पाणयाक. आमच्या नशिबाक कुंडला खरडवणी खरडूसाठी. आमच्या नशिबाक कुंडला खरडवणी खरडूसाठी. खुब्याच्या शिपियेन खरडवलेली खरवडणी गावा शिपी दोन शिपी. खुब्याच्या शिपियेन खरडवलेली खरवडणी गावा शिपी दोन शिपी. तेव्हाच्या त्या खरवडणीची चव आताच्या वारण्याच्या श्रीखंडाक नाही. तेव्हाच्या त्या खरवडणीची चव आताच्या वारण्याच्या श्रीखंडाक नाही. पण आता आमच्याकडे स्टीलचे टॉप झाले, दूध तापवूक आमच्याकडे कुंडलाच नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. ते आम्ही केल ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. दोन घेव करट्यो, दोन घेव करट्यो, एकात घालू निखारे, त्याच्यात घालू हरभरे, दुसरी करटी वर उपडी. दोन घेव करटे, एकात घालू निकारे, त्याच्यात घालू हरभरे, दुसरी करटी वर उपडी. खाली वर हलव जरा, करटे तापत हात भाजत. करटे तापत हात भाजत. तेव्हा त्या भाजलेल्या हाताने ते हरभरे बरे लागत. तेव्हा त्या भाजलेल्या हाताने ते हरभरे बरे लागत. तेव्हाच्या त्या भाजलेल्या हरभऱ्यांची चव आताच्या काबुली चण्याक नाही. तेव्हा त्या भाजलेल्या हरभऱ्यांची चव आताच्या काबुली चण्याक नाही. पण आता आमच्याकडे सिलेंडरचे गॅस झाले. आता आमच्याकडे सिलेंडरचे गॅस झाले. हरभरे भाजूक आमच्याकडे निकारेच नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. ते आमचे गेल्ले दिवस आता परत येवचे नाही. तेव्हा आम्ही केल्ली मजा सांगान तुमका पटाची नाही. धन्यवाद मित्रो.